नमस्कार. देवेंद्र सरकारची जनमतचाचणी या IBN लोकमतच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये आपण आहोत आणि नगरपरिषद नगरपालिकाच्या निवडणुकामध्ये काय होणार याचा वेध घेणार आहोत. आज आहोत आपण आचार्य अत्रेंच्या नगरीमध्ये सासवडमध्ये आणि सासवड नगरपरिषदेवरती ज्यांची सत्ता आहे काँग्रेसचे संजय जगताप, त्यांची आघाडी आहे जनमत विकास, ते आहेत. त्यांना आव्हान दिलेलं आहे तगडं जे मंत्री आहेत आणि आमदार आहेत शिवसेनेचे विजय शिवतारे, ते सुद्धा आहेत. विशेष म्हणजे त्यांनी ते म्हणतात की आम्ही आघाडी युती नाही केली, पण बरोबर त्यांनी राष्ट्रवादीला घेतलेलं आहे. हे काय समीकरण आहे हे पण बघणार आहोत आपण. भाजप त्यांनी देखील त्यांचं पॅनल उभा केलेलं आहे. भाजपचे प्रतिनिधी जगताप आहेत, मनसेचे पण आहेत. जगताप इथं बहुधा सगळे जगतापच दिसत आहेत. त्यानंतर काही नगराध्यक्ष उमेदवार आहेत, काही पत्रकार आहेत, नागरिक आहेत. समस्यांचा पण वेध घेणार आहोत आपण. सुरुवात करतोय अर्थातच जगताप तुमच्याकडून. 15 वर्ष तुमची सत्ता आहे. मी जसं म्हटलं की अत्रेंचं गाव आहे, काय सांगाल लोकांनी तुम्हाला आत्तापर्यंत विश्वास टाकलेला आहे, आता का टाकावा? आता तुमचा दावा काय आहे की तुम्हाला लोकांनी का निवडून द्यावा?
15 वर्ष सासवडकरांनी जनमत विकास आघाडीला एक विश्वास दिलेला आहे. आदरणीय चंदूकाकांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करतो आणि हे काम करत असताना आपण जर बघितलं असेल, आचार्य अत्रेंची भूमी आहे ही. आपण ज्या सभागृहाच्या जवळ उभे आहोत हे आचार्य अत्रे सभागृह सुद्धा जनमत विकास आघाडीच्या काळामध्ये त्या ठिकाणी उभं राहिलंय. समोर आंबेडकर भवन सारखी वास्तू त्या ठिकाणी उभी राहिली आहे. सासवडमध्ये ओपन जिम असेल, जॉगिंग ट्रॅक असतील, सासवडचा पाणी पुरवठा आपण बघितला असेल या वर्षामध्ये आणि मागच्या वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्र होरपळत असताना, संपूर्ण वेळ दिवसाआड पाणी सासवडला देत असताना सासवडच्या कुठल्याही नागरिकाला पाण्याच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी भासून नगरपालिकेने दिली नाही. आज सासवडमध्ये जर बघितलं तर विकासाची सर्व कामं त्या ठिकाणी झाली आहेत. ड्रेनेजची एक स्कीम तेवढंच एक आश्वासन पूर्ती आमची राहिलेली आहे आणि त्याचंही कारण 2014ला केंद्र शासनाच्या माध्यमातून ती मंजूर होती, परंतु सरकार बदलल्यानंतर केंद्रातलं त्या ठिकाणी ती स्कीम बारगवण्यात आली किंवा बंद करण्यात आली.
म्हणजे फक्त भूमिगत ड्रेनेज एवढं एकच तुमच्या दृष्टीने समस्या शिल्लक आहे?
भूमिगत ड्रेनेज एवढं एकच काम आमच्या दृष्टिकोनातून शिल्लक. कामं कधी संपत नाहीत, परंतु कामं
बरोबर आहे. नवीन काय देणार आहात हे ठीक आहे, कळालं. पाणी, ड्रेनेज बरोबर आहे, ओपन जिम, स्मारक.
बरोबर बरोबर. आज गावामध्ये नव्याने जे प्रकल्प आहेत त्याच्यामध्ये गावामध्ये जर आपण बघितलं तर आम्ही मोठी कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी बरीचशी मुलं आमच्याकडून जातात.
नवीन काय, नवीन कुठला प्रकल्प आहे?
त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी मोठी लायब्ररी आणि स्टडी रूम मुलांच्यासाठी करतो आहोत. कारण पुरंदर तालुक्यातल्या आणि सासवडमधली जवळपास 2000 मुलं कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी त्या ठिकाणी उभी असतात. आज सासवडच्या बाबतीमध्ये बघितलं, सासवड वाढत चाललेलं आहे, त्यामुळे वाढीवादीमध्ये
बरोबर आहे. तुम्हाला विश्वास आहे की हे सगळं जे काम केलेलं आहे किंवा जे तुम्ही सांगताय तुम्हालाच लोक देतील?
निश्चितपणे आज जर बघितलं 2011च्या निवडणुकीमध्ये पूर्ण बहुमत नगरपालिकेच्या इतिहासामध्ये सासवडकरांनी आमच्यावरती विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला पात्र होऊन जी आश्वासनपूर्ती होती त्याच्यातली सर्व कामं आम्ही त्या ठिकाणी केली.
आपण बघूयात. स्वतः शिवतारे आलेले आहेत, त्यांचे सगळे साथीदार आहेत. मला सांगा की यांनी सांगितलं काय म्हटलं ते, अर्थातच तुम्ही त्यांना तगडं आव्हान दिलेलं आहे. तुम्ही काय सांगाल, कितपत तुम्हाला संधी आहे आणि यांचे जे दावे आहेत ते तुम्हाला मान्य आहेत?
असं पहिल्यांदा मी आपल्याला क्लिअर करू इच्छितो की सातारला एक दुर्घटना घडली आणि त्यामुळे अधिवेशन सोडून काल रात्री मी इथे आलो. आता सातारला निघालो आहे आणि आपण आलेलं कळलं.
नाही नाही, बरोबर आहे. अधिवेशन सोडून बापट सर पण येत आहेत.
हां
मला माहिती आहे, अधिवेशन जरी असलं तरी गिरीश बापट असतील किंवा विजय शिवतारे असतील यांना उमेदवारांची काळजी आहे.
उमेदवारांची काळजी.
नाही यात हरकत नाही, बरोबर आहे तुमचा मुद्दा, गैर काय नाही.
एक
फक्त मला थेट सांगा.
महत्त्वाचा मुद्दा मी आपल्याला सांगू इच्छितो. जरी त्यांनी क्लेम केलेला असेल दिवसाड पाणी, आपण सासवडमध्ये स्वतः या कार्यक्रमानंतर घराघरामध्ये जा आणि काही लोकांच्या बोलक्या प्रतिक्रिया की तुम्हाला दिवसाड पाणी मिळते की 7-7, 5-5 दिवसानंतर पाणी मिळते हे जरा माहिती घ्या. वाढीव क्षेत्र जे आहे या भागामध्ये, या वाढीव 2 नंबरमध्ये वगैरे तिथे जा, तिथे पाण्याच्या लाईन तरी आहेत का एवढं विचारा. मी काय सांगेल याला विश्वास ठेवू नका, आपण प्रत्यक्ष जाऊन त्यांच्या इंटरव्ह्यूज घ्या.
पण सर तुमच्याकडे आता खातं आहे, ऐका ना, बरोबर आहे, पण जरी नगर परिषद असली आणि तुमच्याकडे जलसंपदा खातं आहे, आता 2 वर्ष झाली, तुम्हाला 2 वर्ष झाली,
नंबर एक. नाही नाही, खातं माझ्याकडे जलसंपदा खातं पाणी अलॉटमेंटचं आहे. अहो पण पाणी अलॉटमेंटचं खातं आहे, तुम्ही समजून घ्या. पाणी पुरवठा आणि पाणी अलॉटमेंट याच्यात जमीन आसमानचा फरक आहे आणि वजन आहे.
मान्य आहे मला, मान्य आहे, पण वजन आहे ना.
म्हणून मी काय सांगतो, पाणी उपलब्ध आहे ना. वीर धरणामध्ये प्रचंड पाणी उपलब्ध आहे, गोरवडी धरणामध्ये प्रचंड पाणी उपलब्ध आहे, गराळे धरणामध्ये प्रचंड पाणी उपलब्ध आहे. पाण्याची स्कीम वीर धरणातून पाणी आणण्यासाठीची ऐका पुढे ऐक, दिलं जात नाही असं नव्हे, पाणी उपलब्ध आहे, पाणी इथपर्यंत येत आहे.
तुमचं म्हणणं आहे की पाणी उपलब्ध आहे, ते दिलं जात नाही
ह्या पाण्याची वितरण व्यवस्था जी असायला हवी ती वितरण व्यवस्था जी 20-25 वर्षापूर्वीची आहे तीच आहे, ती वितरण व्यवस्था सुधारायला हवी. ओव्हरहेड टँक्स आहेत, वर उंचावर असणाऱ्या सगळ्या ओव्हरहेड टँक्स करायला हवेत, जेणेकरून ग्रॅव्हिटीने सर्व भागामध्ये उंच सखल भागामध्ये पाणी जाईल, मोटार कोणाला लागणार नाही. नंबर 2 की या सर्व पाण्याच्या ज्या पाईपलाईन्स वगैरे आहेत त्याचं जाळं पूर्ण पूर्ण जसं वाढतं शहर आहे तसं करावं लागणार आहे. जुन्या पाईपलाईन ज्या आहेत त्या रिप्लेस करावं लागणार आहेत. त्याच्यामुळे पाणी उपलब्ध धरणांमधून आहे, परंतु वितरण व्यवस्था जेवढी सक्षम करायला हवी ती करायला हवी.
आहे.
आम्ही हां
महत्वाचा मुद्दा मांडलाय की ह्याच्यामध्ये अपयश ठरेल तुमचं म्हणणं. पण ऐका, ऐका ऐका, पण मला एक प्रश्न सांगा की हे सगळं करण्याकरता तुम्ही जी मोड बांधली आहे त्याबद्दल माझा प्रश्न आहे की म्हणजे तुम्ही पवारांवरती टीका करता, NCP तुमचे राजकीय प्रतिस्पर्धी आहेत, तुम्ही त्यांनाच का बरोबर घेतलंय?
ती सक्षम करण्याचं आमचं आश्वासन असं आहे, असं आहे, असं आहे. मला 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 असं वाटतंय की सासवड शहराचा विकास महत्त्वाचा आहे, राजकारण इथे मला महत्त्वाचं नाही.
हां,
नंबर 1. नंबर 2, प्रस्थापित जवळजवळ 15, 20, 25, 30, 30 वर्ष ठराविकच लोक इथे आहेत, त्यांचे
म्हणजे थोडक्यात त्यांची सत्ता मोडून काढायची असेल तर राष्ट्रवादीला घेतल्याशिवाय गत्यंतर नाही.
नाही नाही स्ट्रॉंग उमेदवार नाही, तसं नाही. ही जिथे जिथे स्ट्रॉंग उमेदवार आहेत त्या सगळ्यांना एकत्र, जिथे सर्वच ठिकाणी सर्व उमेदवार मिळतात असंही नव्हे, आणि म्हणून जिथे जिथे स्ट्रॉंग जे जे उमेदवार आहेत ते त्यांनी यावं आणि एकत्रितपणे सत्ता पालट हा व्हायला हवा.
राष्ट्रवादीचे विजय कोलते आहेत. मी जसं म्हटलं की तुल्यबळ आघाडी आहे, पण तुम्हाला घेतल्याशिवाय एकंदरीत गत्यंतर नाही आहे. त्यामुळे हेच की ते स्वतः शरद पवारांना विरोध करतात, अजित पवार विरोध करतात आणि आता ते तुमच्या बरोबर आहेत. हे गणित काय आहे? म्हणजे हे काय, म्हणजे तुम्ही दुसरीकडे पायात पास आता गळ्यात गळे घातलेले आहेत तुम्ही शिवसेनेबरोबर.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या सासवड शहरातल्या सगळ्या प्रमुखांनी त्यांच्या हितासाठी, त्यांना योग्य वाटणारा, त्यांना लढण्यासाठी, स्वतः संधी मिळण्यासाठी जी परिस्थिती योग्य आहे, एका बाजूला काँग्रेस बरोबर घेत नाही आणि दुसऱ्या बाजूला कुठंच लढायचं नाही असं शक्य नाही. कार्यकर्त्याला स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी आम्ही महाआघाडी केलेली आहे. दुर्दैवानं म्हणा किंवा एक शिवसेनेचा पक्षाचा आदेश म्हणून आम्ही एकत्रित महाआघाडीचं चिन्ह घेत होतो, पण पक्षाचा आदेश आला की तुम्ही मंत्री आहात, तुम्ही लढलं पाहिजे, आणि म्हणून शिवसेनेने त्यांच्या उमेदवाराची चिन्ह घेतलेली आहेत. राष्ट्रवादीने आघाडी करून आमचे 10 उमेदवार उभे केलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेची ही आघाडी ही उद्याच्या निवडणुकीमध्ये सत्तेत येण्यासाठी जो प्रयत्न करायचा आहे तो आम्ही एकमुखानं करत आहोत. देशाच्या राज्याच्या राजकारणाचा आणि या आघाडीचा संदर्भ जोडण्याचं काही कारण नाही.
काय संबंध आहे? हे आपल्याला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतं की स्थानिक आघाडी, स्थानिक पातळीवरती वेगळे राजकारण असतं. आपण काँग्रेसची किंवा त्यांच्या आघाडीची भूमिका बघितलेली आहे, शिवसेना आणि राष्ट्रवादी त्यांची बघितलेली आहे. आणखीन दोन घटक आहेत, ते म्हणजे भाजप आणि मनसे. आपण त्यांनाही विचारूयात. तुम्ही आहात, तुमची आणि शिवसेनेची का नाही युती झाली? म्हणजे शेवटपर्यंत म्हणजे बापट आणि शिवतारे करतो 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 म्हटले, काय झालं का?
आता तसं पाहिलं तर भाजप आणि शिवसेना हा नैसर्गिक मित्र आहे पहिल्यापासून राज्यात आणि केंद्रात, म्हणजे नाही मित्र आहेत.
नैसर्गिक मित्र का शत्रू?
आमचा पहिल्यापासून त्यांना प्रयत्न होता की शिवसेना भाजप आपण एकत्र येऊन या निवडणुकीला सामोरे जाऊ, पण त्यांनी शिवबंधनाच्या हातावर घड्याळ घातल्यामुळं आमचा नाईलाज झाला. <laughs> आम्हाला आणि त्यांच्याकडे तसे सक्षम उमेदवार नव्हते.
त्यांच्यापेक्षा जास्त उमेदवार उभे केले.
आम्ही आग्रह धरत होतो आपण युती करू, आपल्याला केंद्राने आणि राज्याने जे चांगले निर्णय घेतले त्याच पद्धतीने आपण सासवडचा विकास ह्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस असतील, नरेंद्र मोदीजी असतील यांच्या माध्यमातून जसं आपल्या
पण तुम्हाला किती स्थान आहे? म्हणजे मला असं कळालं की मागच्या इलेक्शनला काहीतरी 383 वगैरेच मतं पडलीत तुम्हाला, म्हणजे उमेदवाराला तुमच्या 400 आहे.
नाही 400 4 4 400 400 400 हां, तर 4 आता कसं झालं, आता तुम्ही राज्यामध्ये पाहता 52 ठिकाणी नगराध्यक्ष भाजपचे झालेले आहेत. आता शिवसेनेचे
ओके, म्हणजे नगरपालिकेत कुणाचंही हो, नगराध्यक्षपद आपला, हे अशी जी खेळी तुमच्या सीएमची आहे,
हो आमचे नगरसेवक आमचे स्ट्रॉंग आहेत आणि आम्ही विकासाच्या दृष्टीने आता हो हो
तुमचा नगराध्यक्ष पदाचा डोळा आहे.
हो हो, नाही नाही, सगळीकडे पण नगराध्यक्ष पदच नाही, नगरसेवकी निवडून आणण्याची तयारी आमची.
सर्वच ठिकाणी
आहे
पालकमंत्री गिरीशभाऊ बापट यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सासवडचा विकास करणार.
आपल्यासोबत आता मनसे फॅक्टर आहे. काय सांगाल तुम्ही? आता सगळ्यांच्या भूमिका ऐकलेल्या आहेत, तुम्ही पण आजमावताय, तुम्हाला का द्यावं लोकांनी निवडून?
सत्ताधारी आणि जे राज्यात आता सत्तेत आहेत ह्यांची युती तर तुम्ही बघितलीच आता. मनसे हे स्वतंत्र लढते, तर विकासासाठी लढते स्वतंत्र. राजसाहेब ठाकरेंचा मार्गदर्शनाखाली, बाबाराजे जाधवराव यांच्या मार्गदर्शनाखाली जो काय नाशिकमध्ये विकास केला आहे त्या पद्धतीचाच विकास सासवडमध्ये करण्यासाठी मनसे लढते.
सासवड नगर परिषदेत च्या निमित्ताने आपण जाणून घेतल्या भूमिका. आता काही स्थानिक पत्रकार आहेत, काही इतरही पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊयात. काय सांगाल तुम्ही? तुम्ही स्वतः जरी आजमावत असला तरी समस्या काय आहेत प्रमुख?
आता प्रमुख प्रमुख समस्या असा आहे की मी शेतकरी संघटनेच्या वतीने काम करतोय, नागरिकांच्या वतीने करतोय आणि दलित वस्त्यांच्या मध्ये ज्या काही सुविधा नव्हत्या त्या सुविधा मिळवून देण्याकरता नगरपालिकेकडे प्रयत्न केले, आंदोलनं केले आणि सुविधा मिळवून दिल्यात आणि नगरपालिकेने तेवढं सहकार्य करून सुविधा आम्हाला दिल्यात.
हां,
प्रदूषणाचा मुद्दा मोठवला त्यांनी विशेष म्हणजे, आणि त्या ठिकाणी प्रोजेक्ट बसवलेला आहे. कचऱ्याच्या प्रकल्पासाठी त्यांनी खत निर्मितीचा प्रोजेक्ट त्या ठिकाणी बसवला आहे. केवळ शेतकरी संघटनेने जी आंदोलनं केलीत त्या आंदोलनाला ते यश आले.
अजून काय इश्यूज आहेत सासवडचे महत्वाचे?
आणि अजून इश्यू आहेत की दलित वस्तीमध्ये ज्या काही अजून समस्या निर्माण आहेत त्या समस्या निपटण्यासाठी आणि तिथं सुधारणा सुविधा देण्याकरता आणि स्वच्छ सुंदर आणि आकर्षक तो परिसर करण्याकरता माझे प्रयत्न आहेत दलित वस्तीचे.
तुमचे प्रयत्न आहेत, बरोबर आहे. मला सांगा की सासवडमध्ये आत्रे आहे स्मारक आहे किंवा जसं नवीन जिम केलेली आहे, परंतु इतकी वर्ष 100 वर्षाचा इतिहास असून भूमिगत ड्रेनेज नाही आहे. इतकी सगळी धरणं आहेत पण पाणी पुरवठा विस्कळीत आहे. ड्रेनेज असेल, पाणी असेल, कसं या सगळ्या महत्त्वाच्या समस्या आहेत का अजून याच्यापेक्षा वेगळ्या समस्या आहेत?
आम्ही पत्रकार म्हणून सासवडमध्ये गेली 35-40 वर्ष काम करतोय. ज्याप्रमाणे सत्ताधारी पक्षी काही चांगले कामं करतो त्याला प्रसिद्ध द्यायचं काम पत्रकार म्हणून आम्ही करतो, पण नागरिकांच्या काही समस्या आहेत त्याही मांडण्याचं काम आम्ही करतो, पण पत्रकारांनाही सभागृहावर काढलं जातं.
हो बरोबर आहे, पण काय पण ते तुमच्या दृष्टीने काय समस्या सांगा ना.
हा अनुभव आहे नगरपालिकेत. समस्या रस्त्याचे प्रश्न पहिला महत्त्वाचा आहे. एकही रस्ता सासवडमध्ये आज चांगला चीज नाही. सगळे सासवडला राहतात. मी रहिवासी आहे, सासवडचा नागरिक आहे, मग पत्रकार आहे. आम्हालाही इथं अशी वागणूक मिळत नाही. रस्ते नाहीत, पाण्याचाही प्रश्न, पाणी असतानाही दिवसाआड पाणी ठेवलं जातं आहे.
बरोबर आहे. हां,
माझं नाव महादेव बोंडे. कचरा डेपो हा आमचा फार मोठा विषय आहे. कचरा डेपोचा विषय असा आहे, आम्ही पडतो मागासवर्गीय वर्गामध्ये आणि कचरा डेपो आमच्या वस्तीलगत आहे आणि वस्तीलगत असल्यामुळं सगळ्यात जास्त त्याचा त्रास आम्हाला म्हणजे आमच्या मागासवर्गीय समाज, मातंग समाजाला आणि शेजारी पुरंदर हायस्कूल आहे, त्याच्यात 2 ते 3 हजार विद्यार्थी आहे. अशी परिस्थिती आहे की दिवस रात्र त्यामधून ते प्लास्टिक जळून त्याचा धूर बाहेर येतो. अक्षरशः कितीतरी लोक आमचे त्यात दागावलेले आहेत, परंतु या राजकारणापोटी आम्ही कोणाची बाजू घेणार नाही, आम्ही कोणालाही दोष देणार नाही.
नाही, आपण सगळ्यांना विचारू आपण.
हो, या राजकारणापोटी निव्वळ हा कचरा डेपो तिथं तयार झालेला आहे असं मला वाटतं.
थोडक्यात उत्तर सांगा की तुम्ही आता नगराध्यक्ष, तुम्ही निवडून आला तर काय करणार या सगळ्या समस्या आहेत? ड्रेन
जनमत विकास आघाडीच्या माध्यमातून आता जे विकास कामं चालू आहेत आणि जे आतापर्यंत सासवड शहराचा जो विकास झाला आहे तो जनमत विकास आघाडीच्या माध्यमातून झालेला आहे. जे ड्रेनेजचे जे आपण विषय मांडला तो ड्रेनेजच्या संदर्भात असं आहे, तो प्रस्ताव शासनाकडे सादर केलेला आहे. फक्त त्याचं त्या शासनाकडे सादर केलेल्या प्रस्तावाची मान्यता मिळवून पाठपुरावा करून तो पूर्ण करण्याचा आमचा निश्चित प्रयत्न असेल. 2 नंबरची पाण्याची योजना जी आपण म्हणताय वीर धरणातून जी केलेली आहे त्याला ISO नामांकन मिळालेले आहे. असं एक क वर्ग नगरपालिकेत अशी एक योजना लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्याची नोंद झालेली आहे. कारण त्याचा खर्चामध्ये 3 कोटी 1 लाख रुपयाचं बचत करून ती योजना कार्यान्वित केलेली आहे. आणि असे असताना जर सासवडचा संपूर्णपणे विकास केलेला आहे, रस्त्याच्या संदर्भात जे लोक समस्या आहेत त्या 2 रस्त्याचे सोनवरे आणि हिवरे रोड तो कांबळे डॉक्टर दवाखाना यापर्यंत हा रस्ता या PWDकडचा असल्यामुळं त्यांचं वर्ग त्यांचं हस्तांतरित जर नगरपालिकेकडे झालं तर तो रस्ता पूर्ण करून
बरोबर आहे. काँग्रेस किंवा सत्ताधारी जी आघाडी आहे त्याच्या नगराध्यक्षपदी उमेदवार त्यांच्या ऐकलं आपण. जे शिवसेना आणि राष्ट्रवादीची जी आघाडी आहे त्यांचे जे नगराध्यक्षपदी उमेदवार आहेत त्यांना ऐकूयात. एकतर यांचं पटतंय का आणि तुम्ही जर आला नगराध्यक्ष निवडून तुम्ही काय करणार?
150 वर्षाची परंपरा असलेल्या सासवड नगरपालिकामध्ये आज प्रत्येक रस्त्याची दुर्दशा झाली आहे. सासवड शहरामधले रस्ते, वाडीवादीलमधील रस्ते, सासवड शहरामधले रस्ते आज केले की 2 महिने वाहून जातात. प्रत्येक वर्षी टेंडर झालं असतं, ठेकेदार पैसे कमवतो आणि नवीन नवीन रोड केले जातात. आज नामदार विजयबापू शिवतारेंच्या मार्फत कांबळे, डॉक्टर कांबळे ते कोडीत नाका येथे सिमेंटचा पक्का रस्ता आपण करत आहोत. सोनर रोडचाही रस्ता आपण घेणार आहोत, पण काही तांत्रिक अडचणीमुळे तो राहिला आहे.
काही महिला पण आहेत, नगराध्यक्ष पण राहिले आहेत माझे, आपण त्यांना विचारूयात काय उत्तर आहे त्या सगळ्या समस्यांवरती. म्हणजे यांचं असं म्हणणं आहे की फक्त ड्रेनेजची समस्या राहिलेली आहे, पण आता आपण बघतोय कचरा डेपोची समस्या उग्र आहे, त्यानंतर धरण आहे परंतु पाणी आहे, परंतु 7-7 दिवसांनी पाणी मिळते, विस्कळीत आहे पुरवठा, रस्ते व्यवस्थित नाही आहेत, ठप्प झाला विकास असं काही नागरिक म्हणतात.
अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि गेली 15 वर्ष सत्ताधाऱ्यांकडे ती सत्ता होती, परंतु आज जर आपण पाहिलं तर आपल्याकडे घोरवडी धरण आहे, गराडी धरण आहे, वीर धरण आहे, परंतु साठवण क्षमता कमी आहे. ॲक्च्युअली 15 वर्षाच्या काळामध्ये सत्ता त्यांच्याकडेच होती, त्या सर्व गोष्टी ते करू शकत होते. नेक्स्ट सर, मला अशी दुसरी समस्या सांगायची की या ठिकाणी झोपडपट्टी आहे, तर झोपडपट्टी निर्मूलन आपण करू शकतो. झोपडपट्टीतल्या लोकांनी किती दिवस झोपडीत राहायचं, त्यांना त्या ठिकाणी आपण राहतो तशाच पद्धतीने त्यांना घरं दिली किंवा त्यांना बिल्डिंग बनवून वन रूम टॉयलेट बाथरूम घरात दिलं तर त्याच्यामध्ये खूप चांगलं होईल. कारण या ठिकाणी 2 झोपडपट्ट्या आहेत, तिथली लोक, मुली, तरुण मुली यांनी आमच्यासमोर प्रश्न मांडले की आम्हाला फक्त साईडनी मोठं कंपाऊंड टाकून दिलेलं आहे, पण आज सुविधा नाही आहेत. आणि आमच्या मुली ज्या तरुण आहेत त्या लांब त्या ठिकाणी आतमध्ये 4 आहेत टॉयलेट, परंतु ते सफिशियंट नाही आहेत. तर त्या ठिकाणी लांडग्याला जे टॉयलेट आहेत त्या ठिकाणी मुली टीनेजमधल्या मुली त्या ठिकाणी नैसर्गिक क्रिया त्या ठिकाणी जातात. तर माझा हा प्रश्न आहे की सासवड आता आपण पाहतोय की एअरपोर्ट या ठिकाणी होतोय, सासवडला खूप महत्त्व येणार आहे. मुळातच ही भूमी ऐतिहासिक शूरांची आणि वीरांची आहे. या ठिकाणी साहित्यिक वारसा आहे आचार्यात्र्यांचा, तर या ठिकाणी झोपडपट्टी राहिलीच नाही पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर,
त्यासाठी केंद्र, राज्य आणि नगरपालिका जर ताब्यात आली की जे आता केंद्रामध्ये आहेत खासदार सुप्रियाताई सुळे, राज्यमंत्री विजयबापू शिवतारे आहेत आणि नगरपालिकेची सत्ता जर त्यांच्याकडे आली तर मला वाटतं झोपडपट्टीचं निर्मूलन हे 100% होऊ शकतं.
बरोबर आहे. बघूयात आपण, पण बरोबर, बघूयात आपण काय आणखीन काय प्रश्न आहेत महिलांचे आणि काय त्याच्यावरती उपाययोजना आहेत.
जसं आता सर्वांनीच सांगितलं आणि सर्वांनी ते मान्य पण केले की खरंच हा प्रश्न, रस्त्यांचा प्रश्न हा दुर्लक्षित झालेला आहेच म्हणजे, तर त्यासाठी आम्ही विशेष लक्ष देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. कारण प्रत्येकाला म्हणजे जगण्याचा अधिकार आहे, चांगलं जीवन जगण्याचा अधिकार आहे आणि आता विमानतळ वगैरे हे विषय आता चालू आहेत, त्या दृष्टिकोनातून सासवड आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे विकासाकडे चाललेला आहे. म्हणजे नवीन सासवड ॲज अ लाईक पुणा सारखं.
बरोबर आहे, विचारूया आपण. तुम्ही थोडक्यात सांगा, यांनी काही समस्या सांगितल्या महिलांच्या सुरक्षेच्या सांगितल्या, टॉयलेटच्या.
नाही.
हां,
पाणी प्रश्न हा महिलांचा अगदी जिव्हाळ्याचा प्रश्न असतो. मी स्वतः वाढीव हद्दीत राहते. आता इथं सांगितलं गेलं की पाईपलाईन वगैरे नाही, पण पाईपलाईन आहेत. जिथं पाईपलाईन नाही तसं स्वतः नगरपालिका टँकरनी सुद्धा पाणी पुरवठा करते. आणि आरोग्याच्या विषयी सांगायचं झालं तर प्रत्येक वाढीव हद्दीमध्ये टॉयलेट पण आहेत. आणि महिलांच्या सुरक्षतेसाठी नगरपालिकेच्या वतीने पण भरपूर प्रयत्न केले जातात.
बरोबर आहे, ओके. तुमची मनमानी आहे, तुमची दहशत आहे असे आरोप होतात आणि म्हणून ती मोडून काढण्याकरता मग कदाचित अशा पद्धतीची आघाडी करावी लागते. तुम्ही आता समस्या पण ऐकलेल्या आहेत, तुम्ही राजकीय आरोप पण ऐकलेले आहेत.
बरोबर आहे,
शेवटी काय सांगाल तुम्ही आता की हे तुम्हाला मान्य आहे का? तुम्ही मला काय म्हटलं की फक्त एकच समस्या आहे, पण आता बघितलं आपण समस्या एक नाही आहे.
बरोबर
कचरा डेपोची समस्या आहे, दलित वस्तीचा प्रश्न आहे, त्यांना किती त्रास होतो, महिलांच्या टॉयलेटचा प्रश्न आहे, धरणाचं यांनी सांगितलं पाणी आहे, पण तुम्ही म्हणता एक दिवसांनी अडायचं, ते म्हणता सात दिवसांनी येते.
बरोबर बरोबर
सांगा,
बोलतो ना त्याबद्दल. आपण जर बघितलं तर आता सगळ्यांनी समस्या मांडल्या, त्याच्यामध्ये धरणाच्या पाण्याबद्दल मंत्री महोदय म्हटले. आपण जर मेमध्ये त्यांचं स्टेटमेंट बघितलं तर घोरवडी धरणामध्ये त्याच्यामध्ये पाणी असताना सासवडचं पाणी बंद करा म्हणून जाहीर त्यांनी सांगितलं होतं आणि त्याच्यामध्ये पेपरच्या बातम्या प्रेसमध्ये त्या गोष्टी आलेल्या आहेत. अशा प्रकारे कुठला मंत्री त्या ठिकाणी जाहीरपणे सांगू शकतो का? दुसरी गोष्ट कचऱ्याच्या बाबतीत सांगितलं, सासवडपासून 5 किलोमीटरवरती नगरपालिकेने कचऱ्याची जागा ॲक्वायर केली. आता भोंडेंनी सांगितलं त्यांच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी कचऱ्याचा त्रास होतोय. आज जर बघितलं तर कचरा डेपो तिथे होऊ नये म्हणूनसाठी मंत्री महोदयच त्या ठिकाणी आंदोलन करतायत आणि अशा प्रकारे 10 गुंठ्यामध्ये कचरा डेपो होतो म्हणतायत.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की त्यांची भूमिका दुटप्पीपणाची?
20,000 दुटप्पीपणाचीच आहे. आज तुम्ही मला एक प्रश्न त्यांना विचारायचा, 7 वर्ष या तालुक्याचं प्रतिनिधित्व ते करतायत, 2 वर्ष राज्यामध्ये मंत्री म्हणून ते काम करतायत. आज आम्ही एवढी कामं केलेली आहेत उभी, आचार्य अत्रे सभागृह असेल, पाण्याची योजना असेल, अनेक योजना त्या ठिकाणी उभ्या केल्या आहेत, भाजी मंडईसारखी आणि एक संकल्पित स्मार्ट शहर आम्ही उभं केलंय. एक काम त्यांनी दाखवावं, एक काम.
विचारूया, फार गंभीर आरोप केलाय. म्हणजे एकतर तुम्ही ते म्हणतात की पाणी योजना, त्यानंतर तुम्ही कचऱ्याच्या बाबतीमध्ये दुटप्पी वागताय.
एक लक्षात घ्या, लक्षात घ्या, पाण्याची वितरण त्यांना विचारायचं दररोज पाणी किती लागतं, त्याच्या बॅलन्सिंग टँक आहेत का आपल्याकडे?
त्याच्यामध्ये OT overhead tanks आपल्याकडे आहेत का तेवढं पाणी डिस्ट्रीब्युशन करायला? मी तुम्हाला ऑथेंटिकरित्या सांगतो की पूर्ण नियोजनाची चूक आहे म्हणून लोकांना हा त्रास आहे. On paper I will prove it, number 1. Number 2, कचऱ्याच्या डेपोच्या संदर्भात ते बोलले. कचऱ्याच्या डेपोला पहिला विरोध कोणी केला असेल तर त्यांचे तालुका पंचायत सदस्य झुरंगे यांनी, त्यांनी विरोध केलाय. इकडे एक बोलायचं, ही दुटप्पीपणाची भूमिका त्यांची. त्यांनी काय केलं नाही.
तेही तुमच्यावर आरोप हाच करतायत, तुम्ही पण त्यांच्यावर तोच आरोप करता.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे 26-23 वर्ष यांच्या काळामध्ये बंद असलेलं धरण, गुंजवणीचं धरण 5 TMCचं पूर्ण केलं आहे मी. 1.5 वर्षाच्या काळात देशातला रेकॉर्ड झालेलं आहे. पुढे येणारी जी पाईपलाईन आहे 983 कोटीची, तिला मंजुरी राज्य शासनाची गेल्या, त्याचं सर्वेक्षण म्हणून ते पूर्ण होत आहे. 1.5-2 वर्षाच्या आत पूर्ण पाणी येते. त्यामुळे धरणाचं काम असेल, त्याच्यानंतर तुमच्या पाईपलाईनचं काम असेल, हे पूर्णपणे केलं गेलेलं आहे. शहरामध्ये माझं कामच नाही, कारण मी शहरात निवडून आलेलो, मी शहरात नाही आहे. शहरातली सत्ता संपूर्ण या मंडळींच्या हातात आहे, त्यामुळे शहरातलं काम मी करू शकत नाही.
देवेंद्र सरकारची जनमतचाचणी हा जो विशेष कार्यक्रम होता त्याच्यामध्ये सगळे आपण सहभागी झालात, त्याबद्दल धन्यवाद.